त्यातल्या <coughs> आनंदाच्या अनेक काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये लोक नाकारतात पण आहेत ही पण एक आनंदाची गोष्ट आहे परंतु या सगळ्या गोष्टींसाठी हारलेली गोष्ट परत जिंकण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग सरकारला मदत करत आहे हे आम्हाला हा आमचा निश्चित आरोप आहे निवडणूक आयोगावरती आणि मला असं वाटतं की जनतेने आणि शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षातल्या सर्व माझ्या आमच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्र सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी सतर्क राहावं एवढंच फक्त सांगण्यासाठी आज तुमच्यासमोर आलो एक नाही तुम्ही कॅमेरामन जर गप्प बसलात तर बरं होईल काल आम्ही हाच प्रश्न वारंवार विचारला गेल्यानंतर कुठल्याही उत्तर देण्यात आलं होतं परंतु या निवडणुकीला का ही गोष्ट विधानसभेला का ही गोष्ट लोकसभेला का नाही आली या निवडणुकीला असं काय वाटलं की तो जुना नियम परत बाहेर काढावा ईव्हीएम पण जुनी आहेत ईव्हीएम पण जुनी आहेत आणि हे जे काही नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की ती ईव्हीएमची मशीन जुनी झाली आहेत म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय इमर्जन्सी इमर्जन्सी वापरली इमर्जन्सी जी काय मशीन का मशीन्स आहेत ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये तुम्हालाही माहिती नाही आहेत लोकांनाही माहिती नाही आहेत हे काय ती मशीन्स म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे घेतली पाहिजे आणि आमच्या लोकांनी सतर्क राहावं एवढंच फक्त मला हजार बाराचा परीक्षेत मला असं वाटतं याचं आत्ता उत्तर दिलं मी या यंत्राच्या बाबतीत याच प्रश्नाचं उत्तर दिलं ना मी आता त्यांनी दोन हजार बाराचा मी बरं त्याने हाच प्रश्न विचारला ना तेच त्याच प्रश्न नका विचारला नवीन काय सांगितलं यंत्राच्या बाबतीमध्ये पत्र लिहिलेलं आहे परंतु त्या व्यतिरिक्त करण्यासारखं काय आता आता तुम्ही निवडणूक आयोगाला जी मागणी मागणी नेमकी काय करताय नाही नाही प्रश्न अर्थातच ना अर्थातच ना हे कोचं मशीन आहे हे दिसतं कसं <सथ> यातलं काय होतं हे तुम्हाला साधी गोष्ट आहे तर ईव्हीएमचं मशीन असतं तिथे तुम्ही त्या बुथवरती लोकांना बोलवता सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता बटन डावायला सांगता त्याला सांगता की क्लिअर आहे बरोबर की नाही दाखवता की नाही हे आतापर्यंतची प्रथा आहे हे नवीन मशीन जे आले हे राजकीय पक्षानं दाखवावं असं पण नाही वाटलं याच्यामध्ये याच्यामधनं गडबड होणार नाही परत मतदानामध्ये याची गॅरंटी कोणी घ्यायची इतकी बेबंदशाही चालू आहे आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं असं कुछ, ही कुठची लोकशाही चालू आहे ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत ठीक आहे आपल्या मार्फत फक्त एवढंच सांगायचं होतं धन्यवाद करा मनसे <laughs> अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही आरोप केलेले आहेत ईव्हीएम ला पाडू नवाचं मशीन का जोडलं तुझाच भूमी तुझंच भूमिस्त ई व्ही एमला नावाचं मशीन का जोडलं असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे पत्रकारांना सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही हा प्रश्न आवर्जून विचारा की ही नवीन प्रथा आणली कुठून लोकसभा विधानसभेला आदल्या दिवसापर्यंत प्रचाराची मुभा का नव्हती ई व्ही एमला नावाचं मशीन का जोडलं आणि त्या पार्श्वभूमीवर सगळ्या मतदारांनी सतर्क रहा असं आवाहनसुद्धा सगळ्या मतदारांना राज ठाकरे यांनी केलेलं आहे शिवतीर्थावरून ठाकरे राज ठाकरे बोलत होते आणि त्यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत सरकारला महापालिकेसाठी अचानक नवा कायदा का आणला आणि